भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीतील नागपूर जिल्हा उपाध्यक्ष तसेच बचत गट जिल्हा अध्यक्षा आणि भिलगाव ग्रामपंचायत सदस्य लतेश्वरीताई ब्रह्मा काळे यांच्या वाढदिवसाच्या शुभदिनी भिलगाव येथील निर्माण गॅलरी अपार्टमेंटमध्ये एक भावपूर्ण रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर ऑपरेशन सिंदूर आणि सीमेवर तैनात असलेल्या जवानांच्या सन्मानार्थ विशेषतः आयोजित करण्यात आले होते, जे ज्येष्ठ नेत्यांच्या आदर्शानुसार सार्वजनिक सेवेत त्यांच्या योगदानाला उजाळा देणारा उपक्रम ठरला. या रक्तदान शिबिराला भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत आणि नागपूर जिल्हा महामंत्री अनिल निदान यांनी प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करून वाढदिवसाच्या शुभेच्छांसाठी केक कापला. यावेळी पक्ष कार्यकर्त्यांबरोबरच स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रम एक सकारात्मक व एकात्मिक उत्सवाच्या स्वरूपात साजरा झाला. कार्यक्रमात जिल्हा परिषद माजी सदस्य मोहन माकडे, माजी सरपंच मनीष कारेमोरे, निवडणूक प्रमुख अजय बोढारे, रिंकेश चौरे, पत्रकार सुदाम राकडे, समाजसेविका शीतल चौधरी, अन्य उपस्थितांनी पुष्पगुच्छ देऊन लतेश्वरी काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या, तर त्यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. समारोप प्रसंगी बोलताना लतेश्वरी काळे यांनी आपल्या आयुष्याचे मुख्य ध्येय समाजसेवा आणि गरिबांच्या सेवा यासाठी समर्पित असल्याची भावना व्यक्त केली. त्यांचा असा विश्वास आहे की पक्षाच्या बळकटीसाठी आणि स्थानिक गरजू जनतेच्या हितासाठी त्यांचे कार्य सतत चालू राहील. हे रक्तदान शिबिर फक्त सामाजिक बांधिलकीचा एक उत्कृष्ट उदाहरण नाही, तर सार्वजनिक आरोग्य आणि देशभक्तीच्या प्रती त्यांच्या योगदानाचा एक जिवंत साक्षात्कारही आहे. लतेश्वरी काळे यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी आणि ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात विविध सामाजिक उपक्रम राबवून स्थानिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यामुळे लतेश्वरी काळे हे स्थानिक राजकारण आणि समाजकार्य क्षेत्रातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात आहे, ज्याने आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण समाजसेवेतील समर्पणासाठी वापरला आहे. ही बातमी सामाजिक कार्यात स्वतःला पूर्णपणे समर्पित केलेल्या लतेश्वरी काळे यांच्या सामाजिक योगदानाचा सखोल आढावा घेते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराने केवळ त्यांच्या कार्याचीच नाही, तर संपूर्ण समाजसेवेची गरज अधोरेखित केली आहे..